गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मी उदय कुर्तकोटी पुण्यावरनं बोलतो आहे. आज शेअर मार्केट वर जाणार आहे, म्हणजे चाललंच आहे, तर विक्री करावी का काय करावं? तर याचं सोपं उत्तर आहे बाय ऑन डिप्स. जे फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स हे इयरली लोच्या आसपास पाच ते दहा टक्के, शून्य ते पाच किंवा पाच ते दहा टक्क्याच्या आसपास आलेले आहेत, त्यांची फॉर्टी पर्सेंट खरेदी करायला हरकत नाही. मार्केट वर जाणारे असंच आत्ताचं चित्र आहे. खाली पडलं तरी ती करेक्शन असेल, फार काही खाली जाईल असा अंदाज नाही. आता आपण सोन्या चांदीकडे बघू. बेसिकली ट्रेड डील्स होत आहेत, भारताशी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चीनशी बोलणी पॉझिटिव्ह झालेली आहेत आणि तीस तारखेला चीनबरोबरही फायनल होण्याची शक्यता आहे. असं जर का झालं तर आणि डॉलर इंडेक्स जर का वर गेला तर सोनं व चांदी ही खाली पडण्याची शक्यता आहे. त्यावेळेस आपल्याला परत एकदा सुंदर अपॉर्च्युनिटी आहे की सोनं चांदीमध्ये एंट्री घ्यायची. ही मी तुम्हाला पेपर ट्रेड घ्यायला सांगतोय. हे जे सगळे सांगतोय शेअर्स आणि सोनं चांदी हे पेपरवरती घ्यायचं आहे. असे एक दोन वर्ष तुम्हाला खरेदी विक्री ही पेपरवरती करायची आहे, त्याच्यामुळे तुमचा अभ्यास चांगला होईल आणि कुणाच्याही सल्ल्याशिवाय तुम्ही तुमचं खरेदी विक्री शेअर्स आणि सोनं चांदीमधली किंवा ई टी एफमधली खरेदी विक्री तुम्ही आरामात करू शकाल. फिजिकल घ्यायचं असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच पुढं जायचं आहे. याच्या विरुद्ध जर एकोणतीस तारखेला पॉवेलनी रेट कट केले तर मात्र सोनं आणि चांदी दोन्हीही वर जाईल किंवा या सगळ्याचा इफेक्ट मिळून सोनं चांदी न्यूट्रल राहू शकतं. सोनं चांदीचे लेवल्स मी दिलेले आहेत. सोनं हे एक लाख सतरा हजार, एक लाख अठरा हजार, एक लाख एकोणीस हजाराला घ्यायला हरकत नाही. हा एम सी एक्सचा रेट आहे. तसंच चांदी ही एक लाख अडतीस हजार, एक लाख एकोणचाळीस हजार, एक लाख चाळीस हजार, तर ह्या लेवलला चांदी विकत घ्यायला हरकत नाही. हाही एम सी एक्सचा रेट आहे. आपण मराठीत सगळं करत असल्याकारणाने आणि आपल्याला जागतिक फार विचार करायचा नसल्याकारणाने मी कॉमिक्स किंवा स्पॉटचा भाव सांगत नाही, पण एम सी एक्स हे आपल्या रुपयातलं खरंखुरं आपल्याला दिसणारं साधन आहे. त्याच्यामुळे आपण एम सी एक्सचा भाव सांगत आहोत. हा एम सी एक्सचा भाव तुम्हाला कुठं दिसेल तर हा मनी कंट्रोलच्या वेबसाईटवरती तुम्ही जर का left right to left score केलं, स्क्रोल केलं तर तुम्हाला सोनं आणि चांदी याचा एम सी एक्सचा भाव दिसतो आणि हा ताजा भाव दिसतो. एम सी एक्स मार्केट हे रात्री साडे अकरापर्यंत चालू असतं, त्याच्यामुळे त्याच्यात रात्री साडे अकरापर्यंत फेरबदल होऊ शकतो. तोपर्यंत झालेल्या घडामोडींचा परिणाम तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतो. जरी एकोणतीस तारखेला पॉवेल पॉवेलचं भाषण असलं आणि त्यातून कळणार असलं तरी आपल्याला हे गुरुवारी सकाळी आपल्याला कळेल की नक्की म्हणजे त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे, म्हणजे रेट कट करायचा का नाही करायचा, केला तर किती करायचा. सगळ्यांची अपेक्षा आहे पॉईंट ट्वेंटी फाईव्हनी तो रेट कट करेल, म्हणजे पंचवीस बेसिस पॉईंटनी तो रेट कट करेल हा अंदाज आहे. तर ह्याच अंदाजाप्रमाणे होईल असे असा अंदाज आहे. तर त्याच्याहून खाली तो करेल अशातली आशा नाही, पण तेवढा जरी केला तरी सोन्या चांदीवरती त्याचा चांगला परिणाम होईल हे अगदी नक्की. तसंच या आठवड्यात भरपूर काही न्यूजचा आठवडा आहे, तर त्याच्यामुळेही सोनं चांदीच्या चढ उतारावर लक्ष घ्या. मी सांगितलेले लेवल्स लक्षात घ्या. ज्यावेळेस सोनं चांदी त्या भावाला येईल तेव्हा सोन्या चांदीचा ई टी एफ किंवा फिजिकल सोनं चांदी विकत घ्यायला हरकत नाही. लक्षात घ्या, जागतिक परिस्थिती अजूनही कुठेही बदललेली नाही. युद्धाचे ढग अजूनही सगळ्यांच्या डोक्यावरती जसेच्या तसे आहेत. त्याच्यामुळे किरकोळ आनंदामध्ये जे काही सोनं चांदी वर जाणार आहे किंवा दुःखात खाली जाणार आहे तर हे फार महत्त्वाचं ठरणार नाही. ते ट्रेडर्स करता ठीक आहे, आपण ट्रेडर्स नाही, आपण लाँग टर्म करता सोनं चांदी विकत घेत आहोत. तर त्याच्यामुळे आपल्याला ह्याच पद्धतीत पुढं जायचं आहे. हे सोनं चांदी वर जाणार हे गृहीत धरूनच आपल्याला पुढं जायचं आहे. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good day.